आता 2 मिनिटामध्ये हे बघा, ही एक आत्ता मिळाली आहे, मी नव्हतो इथे, आणि ही मगाशी मिळालेली प्रथमेशला. आणि त्यानंतर एक छोटी तांबोशी पण मिळाली इथे. आणि ते अजून एक मासा भेटलेला आहे, बघूया जाऊन काय मिळते. ओ हो हो हो, एक नंबर भाई, जबरदस्त. हो, समोरच प्रथमेशला काहीतरी भेटलेलं आहे, जाऊन बघूया. पर म्हणजे प्रॉपर हुक झालेला आहे. आणि ही माझ्या मते 9 नंबर ना, 8 नंबर. खूप जबरदस्त, एकदम भारी. ए मित्रा, हो हो हो, एक नंबर, एक नंबर भाई. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गाळाने मासेमारी कशी करतात आणि त्याचे व्हिडिओज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर पाहिले आहेत, पण ते शॉर्टच्या माध्यमातून. पण आज आपण एक मोठा व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी खास करून. आज आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळतील, वेगवेगळे माणसं बघायला मिळतील, आमच्या गावातले 101 जे मच्छीमार आहेत ते सगळे बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी अपेक्षा करतो आणि व्हिडिओला चालू करतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे मच्छीमारीचा. व्हिडिओ स्किप करू नका अजिबात, खूप धमाल, खूप धमाल आणि खूप धमाल करणारा व्हिडिओ कंटिन्युअसली बाबा. व्हिडिओ आवडला लाईक करा, मित्रांनो शेअर करा आणि नवीन आलात ना लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ना त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. चला व्हिडिओला चालू करूया. तर फायनली आपल्या रेग्युलर फिशिंग स्पॉटवरती आपण पोहोचलेलो आहोत आणि आपल्या समोर आहे काका आहे, तो बऱ्याच वर्षानंतर आलाय फिशिंग करण्यासाठी, त्याला बघतोय. आणि हा आपला रेग्युलर स्पॉट आहे, फिशिंग करतो आणि समोरच आपल्या लीलाधर आहे. आणि आज आपण बघणार आहोत गाळाने मासेमारी कशी केली जाते ती. बघा तिथे एक बोट आलेली आहे, आत्ता जस्ट फिशिंग करून आली आणि गर्दी बघा, तिथे पण गर्दी आहे मासे बघण्यासाठी. चला कंटिन्यू करूया. तिकडे बघा एक बोट बाहेर चालली, हे बघा, हे आपलं पिरावाडाचं बंदर आणि सुंदर असा स्पॉट इथून बघायला मिळतो. हे बघा, आता आपला गळ जो आहे ना, गळ किती नंबर आहे? 5 नंबर आपण गळ लावलाय, म्हणजे केवढा मोठा हुक आहे तो बघा. आणि त्याला आपण अख्खा बांगडा लावतोय. याचा कारण असं की टार्गेट मोठं असेल ना तर मोठं त्याला बाईट द्यायला पाहिजे. जर मोठं बाईट असेल तर आपल्याला मोठे मासे लागण्याचे चान्सेस नक्कीच असतात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच एक मजा येणार आहे आणि आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळणार आहेत. चला आता हा बघा, हा असा गोल फिरून, कारण वारा लागतो ना त्याच्यामुळे जोरात फिरावा लागतो. आणि तो बघा आपला गळ गेला पाण्यामध्ये. इथे काहीतरी मासा भेटलेला आहे, बघूया आता आपल्याला काय मिळाले ते. ते एक छोटा मुलगा मासेमारी करत होता आणि लगेच त्याला काहीतरी भेटलेलं आहे.
सावर सोडून दिल्या बाई ना रे.
बघूया काय मिळतंय. आपल्या या व्हिडिओमधला पहिला मासा मिळतोय.
बोल बोल सांगा.
हरेश बघूया, एवढा छोटासा मुलगा आहे आणि त्याला अंदाज नव्हता काय मिळालंय, पण तांबोशी असेल माझ्यामध्ये किंवा पालू असेल. पाण्याला खूप करंट आहे, आपण बघू शकता. हो, तांबोशी आहे, केवढी मोठी आहे बघा आणि केवढा लहान मुलगा आहे बघा, तो हा मासा खेचतोय. खूप जबरदस्त, एकदम भारी. ए मित्रा, हो हो हो, काय झालं
मागाशी सावध सोडून दिले, पाकिट सोडून दिले.
गोपाल? दाखव बाई, दाखव. थांब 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 थांब, वर ये, वर ये, वर ये. एक नंबर, एक नंबर बाई. किती किलोचा आहे?
2-2.5 किलो होईल.
2 ते 2.5 किलोचा मासा आहे बघा, एवढा मोठा, आणि खूप मेहनत घेतली. तर आपण इथे एक टायमर लावला आहे. टायमर म्हणजे काय, जेव्हा मासा ओढेल तेव्हा ही जी साव आहे ती खेचली जाईल आणि नंतर समजेल आपल्याला. तर इथे दुसऱ्या पॉकेटचं पण गळाचं काम चालू आहे. त्याला आपण बघा स्लाइस काढून लावणार आहे. त्याला पण मोठी म्हणजे 5 नंबरच गरी लावलेली आहे आणि त्याला एक स्लाइस लावतोय बांगड्याचा. ताजे बांगडे आणले होते आणि त्याचा स्लाइस लावतोय. या स्लाइसचं एक महत्त्व म्हणजे काय की पटकन मासे भेटण्याचे चान्सेस खूप असतात, त्याच्यामुळे हा स्लाइस लावतोय. त्याला आपण या पॉकेटला आपण अख्खा एक बांगडा लावला होता, पण इथे आपण स्लाइस लावतोय. दुसरा देखील गळ आपण पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि पाण्याला करंट बघा किती, पाणी खूप जोराने प्रेशरली खेचतंय. आपल्या ज्या गळ्या आहेत ना, गळे आहेत ते संपूर्ण इथे येऊन राहतील इथे, आणि या लाईनला बहुतेक मासे असे मिळतात जास्त करून. त्याच्यामुळे आपण हा जो पॉईंट आहे तो आपण सिलेक्ट केलेला आहे आजच्या दिवसापुरता. तांबोशीची बोट आहे ना, ती गिलनेटने मासेमारी करायला चालली आहे आणि आता बाकी सगळ्या बोटी पण ज्या आहेत त्या सगळ्या बोटी आता एका पाठोपाठ एक निघतीलच जायला. बघा आता हा साव ओढतोय. मित्रांनो, पेशन्स पण खूप ठेवावे लागतात. मच्छीमारी धंदा असू दे ना तर अजून कुठला धंदा असू दे, पेशन्स हे ठेवले पाहिजेत. कारण हे छोटे मासे असतात ना, ते आपले छोटे छोटे मासे, आपलं जे ऐस असतं म्हणजे जो बाईट लावलेला असतो, मगाशी आपण बांगडा लावला होता तो त्यांनी पूर्ण खाऊन टाकला असेल बघा. आणि हा एक अंदाज आहे बघा, पूर्ण त्यांनी ऐस जे आपलं आहे ते खाऊन टाकलं आहे. आता त्याला नवीन आपण बाईट लावणार आहोत आणि पुन्हा एकदा ट्राय करणार आहोत. आपला फ्लेवर चेंज केला आहे. आता आपल्या गळाला आहे म्हाकुल, म्हणजे ज्याला आपण माणकी म्हणतो, स्क्वीड म्हणतो, हे सगळ्या प्रकारचे फ्लेवर इथे आपण वापरतो आणि ज्याला मासा भेटेल मग तोच फ्लेवर लावून कंटिन्युअसली आपण फिशिंग करायची. तर अजून एक बोट आलेली आहे आणि आता हळूहळू सगळ्या बोटी ज्या आहेत, छोट्या बोटी बाहेर जातील आणि मोठ्या ज्या बोटी आहेत त्या बंदरामध्ये येतील. तर आता आपला छोटा हरेश देखील आलेला आहे आणि त्याने पण गळ टाकले. आता इथे बघा, इथे पण खूप जण आलेले आहेत गरवायला. इथे काका गरवतोय आणि आता बघूया काय काय मिळतंय ते कोणाकोणाला. समोरच प्रथमेशला काहीतरी भेटलेलं आहे, जाऊन बघूया.
इथे बघा, हे ट्रॉलर फिशिंगचे मासे आहेत सगळे. आणि प्रथमेश भाई काहीतरी मोठा मासा दिसतोय, नाहीतर हा वाकला नसता 100%. साव याने खालून बदलून घेतले जेणेकरून मासा जो आहे आपला सेफली आला पाहिजे वरती म्हणून. तर बघूया आता प्रथमेशला काय मिळतंय. अजूनही ओढण्याचं काम चालू आहे. जर मोठा मासा असेल ना तर जास्त जोर करतो आणि 100% मला वाटतंय तांबोशी. हे बघा, ओ हो हो हो, एक नंबर भाई, जबरदस्त. हो, सेम साईजचा मासा आहे मित्रांनो. मगाशी जो आपण बघितला 2-2.5 किलोचा मासा होता, सेम साईजचा मासा प्रथमेशला पण भेटलाय. प्रॉपर म्हणजे प्रॉपर हुक झालेला आहे. आणि ही माझ्या मते 9 नंबर ना, 8 नंबर करी, 8 नंबर. आणि छोट्या हुकवरती मोठा मासा आपण पकडलाय. ते मस्तपैकी पावसाळी वातावरण पण झालेलं आहे. बघा काय ढग आले आणि कोणत्याही क्षणी पाऊस लागेल. इथे कसं आहे माझ्या जेटीवरती असताना पाऊस कधी लागेल हे आपण सांगू शकत नाही. जर मागे बघाल ना तर बरेचसे जण मासेमारी करणारेच आहेत आणि फिशिंग करण्यासाठी आले. तर हा व्हिडिओ स्किप करून बघू नका, जेणेकरून या व्हिडिओची मजा जाईल. आत्तापर्यंत आपल्याला फक्त 2 मासे मिळाले आहेत आणि कोणाकोणाला काय काय आणि किती मासे मिळणार आहेत हे मी आता सांगू शकत नाही. पण व्हिडिओ कंटिन्युअसली बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर नक्की करा. तर मगाशी आपण यशला बघितलं होतं, यशला एक आपल्याला मोठा मासा tamboshi masa मिळाला आणि त्याच्याच बाजूला आता हरेश पण आलेला आहे. हे दोन छोटे चॅम्पियन आहेत आमच्या जेटीवरचे, जे छोटे कलाकार आहेत आणि ते मासे पकडण्यासाठी येतात, कारण त्यांच्या शाळेचा किंवा कॉलेजचा खर्च या मासेमारीच्या माध्यमातून ते भागवतात आणि स्वतःचा खर्च मुळात म्हणजे स्वतः करतात. हे खूप मोठं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. या दोघांसाठी एक लाईक नक्की झाला पाहिजे. म्हणून आता 2 मिनिटामध्ये हे बघा, ही एक आत्ता मिळाली आहे, मी नव्हतो इथे, आणि ही मगाशी मिळालेली प्रथमेशला, आणि त्यानंतर एक छोटी तांबोशी पण मिळाली इथे. आणि इथे धावपळ झालेली आहे, परब काका पण आलेले आहेत आणि सगळ्यांनाच थोडे थोडे मासे मिळतात. आपण इथे थोडा वेळ थांबूया. इथे हरेशला पण एक छोटीशी तांबोशी मिळाली आहे, दाखवतो. हे बघा, एकदम छोटी आहे, पाव किलोची. हे अजून एक मासा भेटलेला आहे, बघूया जाऊन काय मिळते. मगासपासून काका गरवत होता पण त्याला अजूनपर्यंत काय भेटलं नव्हतं, म्हणजे लाईव्ह आपण ओढताना बघितलं नव्हतं, पण पहिल्यांदाच आपण बघतोय. माझ्या मते ही पण तांबोशीच असायला पाहिजे,
हाय हाय हाय, मोठो आहे, मोठो आहे.
बघूया. हो हो हो, जबरदस्त. अजून एक तांबोशी मिळाली, जवळपास अर्ध्या किलोच्या वरची आहे, म्हणजे पाऊण किलोच्या आसपासची साईज आहे. खूप सुंदर. आणि हे बघा, हा प्रॉपर हुक आहे आणि हा सहजासहजी होत नाही मित्रांनो. हा केव्हा होतो? जेव्हा एक्सपिरियन्स असेल, जास्त अनुभव असेल तरच हा हुक होतो, नाहीतर मग मासा गिळतो. शक्यतो बहुतेक वेळा 99% वेळा मासा गिळतो. आणि जर त्याला अनुभव आहे केव्हा फाराला मारायला पाहिजे, त्याच वेळेला फारा बसला तर हा प्रॉपरली हुक असा होतो. इथे चेतनला पण एक बांधोशी मिळाली आणि चेतन आत्ताच आला होता. आणि काय लावतोय?
हे शेवळ आहे.
शेवूळ घेऊन आलाय आणि शेवूळ आपल्या गळाला लावतोय आणि त्याच्यामधून त्याला एक बांधोशी इथे मिळालेली आहे. तर मित्रांनो, मी मगाशी त्या साईडला गेलो होतो कारण तिकडे भरपूर प्रमाणात मासे मिळत होते, पण आपल्या लीलाधरला पण मगाशी एक तांबोशी मिळाली, ती पण दाखवतो. आपल्याला हा शॉट घेता नाही आला कारण तिकडे खूप धावपळ झाली आणि 2-3 मासे आपल्याला सडक मिळाली. हो, खाली ठेवली, पाय घट्ट लावावे लागतात. आणि हे बघा, पिशवीमध्ये ठेवली आहे. थांबा, थोडा वरती काढून दाखवतो. हे बघा, दिसली? डोळा बघा केवढा मोठा आहे, जबरदस्त. ही पण 2-2.5 किलोची आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.